स्वामी समर्थ म्हणतात, श्रद्धा ठेवा, संकट आपोआप निघून जातील. बाळा, संकट आले म्हणून रडू नकोस, कारण जिथं श्रद्धा आहे तिथं आपोआप तयार होतो मार्ग. जीवनात कधी काहीही नीट चालत नाही असं वाटतं. कामात अपयश, घरात वाद, मनात ताण. पण स्वामी नेहमी सांगतात, ही परिस्थिती तुझ्या पतनासाठी नाही तर तुझ्या उन्नतीसाठी आहे. तर मी आज तुम्हाला एक छानपैकी स्वामींची खरीखुरी अशी कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भक्त दररोज स्वामींच्या मंदिरात जायचा. तो म्हणायचा, स्वामी मी सगळं करत आहे तरी माझं नशीब का बदलत नाही? एक दिवस स्वामींनी त्याला स्वप्नात दर्शन दिलं आणि म्हणाले, तू रोज आमच्याकडे मागतोस, पण विश्वासाने नव्हे, संशयाने. त्या भक्ताला समजलं, स्वामींवर श्रद्धा ठेवायची म्हणजे फक्त नाव घेणे नव्हे, तर मनानं संपूर्ण समर्पण करणं. दुसऱ्या दिवशी त्यानं ठरवलं, आता तक्रार नाही करायची, फक्त आणि फक्त श्रद्धा ठेवायची. मग हळूहळू त्याचं आयुष्य बदलायला लागलं. जे काम अनेक दिवस अडकलेलं होतं ते सहज झालं. घरात जिथं भांडण होत होती तिथं शांतता आली. त्याला जाणवलं, स्वामींची कृपा नेहमी चालू होती, फक्त मी घाई करत होतो. स्वामी समर्थ म्हणतात, तू फक्त आपलं कर्म करत राहा, परिणाम आमच्यावर सोड. कारण जेव्हा मन शांत असतं तेव्हाच चमत्कार घडतात. कधी कधी संकट आपल्याला वाईट वाटतात, पण तीच संकट आपल्याला स्वामींच्या जवळ आणतात. जसं रात्र गडद झाली की सूर्य उगवायची वेळ जवळ येते, तसंच जीवनात जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हाच नवं काहीतरी सुरू होतं. स्वामींचा एक संदेश नेहमी लक्षात ठेवा, श्रद्धा ही आमच्याशी जोडणारी दोरी आहे. जी दोरी सैल झाली की संकट वाढतात आणि ती दोरी घट्ट झाली की मार्ग सुटतो. म्हणून भक्तांनो, कोणतंही संकट आलं तरी मनात एक शब्द ठेवा, जय जय स्वामी समर्थ. कारण हा शब्द फक्त नाव नाही, तर ती एक शक्ती आहे, ती कृपा आहे, ती संरक्षण आहे. स्वामी समर्थ आपल्यावर नेहमी कृपा करत असतात. फक्त श्रद्धा ठेवा आणि शांत राहा, कारण जसं स्वामी म्हणतात, जे माझं नाव घेतात त्यांना मी कधीच सोडत नाही.
जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. स्वामी समर्थ तुमच्यावर कृपा नक्कीच बनवून ठेवतील. धन्यवाद.